नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की एक शेतकरी जुगाड बनवणार आहे आपण खत घालण्यासाठी. होतंय काय की आपण खत घालताना एका पाटीत नंतर कशात तर बादलीत घेतो, एका हातात घेतो आणि एका हाताने खत घालतो. त्याच्यामुळे वेळ बी वायपट जातो आपला आणि हात सुद्धा अवघडतो, त्रास बराच होतो. त्याच्यामुळे एक जुगाड बनवणार आहे आपण स्पेशल खत घालण्यासाठी. वीस ते पंचवीस किलो खत याच्यामध्ये आरामशीर बसणार आहे, ते जाणवणार सुद्धा नाही आपल्याला. या बॅगपासून बनवणार आहे आपण. रिकामी केलेली बॅग आहे. त्याला काय करायचं आहे, पिशवीला काय करायचं आहे, हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला एका मिनिटातच तुम्ही स्वतः बनवू शकता. असं जुगाड आहे, एकदम साधं सोपं, कमी आणि झिरो रुपये खर्च. त्या पिशवीला काय करायचं, उलटं करून घ्यायचं आहे आणि खालची बाजू ही रिकामी आहे, खालच्या साईडला करायची अशी. इकडून ओपन आहे आणि इकडून पॅक आहे. याला आता इथं कट करायचं आपल्याला. तर इथनं इथनं असंच कट करायचं आपल्याला आता, कारण हे बसणार आहे आपल्या मुंडक्यात, गळ्यात असं. असं कापून घ्यायचं आहे, असं बसणार आहे. आणि हे झालं आता गळ्यासाठी. इकडून हात हात पण बाहेर आला पाहिजे, इकडून कट घ्यायचं आपल्याला. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक काय करतात, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करत नाहीत. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण फायदेशीर आहे. आणि आता हे जे साईड आहे खालची, ह्याला फक्त आपल्याला शिवून घ्यावं लागणार आहे, पॅक करायचं आहे, कारण तिथून एक कट मारायचा आपल्याला. आणि परत याला उलटी करायची. आता उलटी कशी, आणि असं शिवून घेतल्यानंतर बरोबर सेंटरमधनं याला कट मारायचा आहे, एक साईडच कट करायची. ते अशा प्रकारे झालंय. आणि आता करायचं काय माहिती आहे का, परत याला सवास करून घ्यायचा आणखी एकदा. फक्त वरचीच बाजू बरं का, हे बघितली का, पाठीमागं असं राहिले आणि ही जी कप्पा आहे पुढं आला असा. तर बरोबर याला वरची बाजू फक्त फिरवायची, खालची फिरवायची नाही, पलटी मारायचं. तुम्हाला दाखवतो मी आता घालून.
तरी काढायला घालायला सुद्धा एकदम सोपं आहे, जॅकेट घातल्यासारखं आहे. शर्ट नाही घातलं तरी सुद्धा चालतंय. तरी पाठीमागणं असं आहे. व्हिडिओ नाही समजला तर आणखी एकदा बघा, एका मिनिटाचं काम आहे फक्त. फक्त व्हिडिओमध्ये बनवण्यासाठी थोडासा उशीर लागला. तुमच्या तुमच्या ॲडजस्टनुसार कट करून बनवू शकता तुम्ही. करेक्ट बसलंय. तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही गळा बाह्या वगैरे कट करा. आणि इथं झालेला कप्पा हे बघा, त्याच्यात खत कटून किती बी खत बसते, तुम्हाला दाखवतो सुद्धा भरून मी. तर ही होती पहिली पद्धत, एका हातात असं धरायचं नसतं टाकायचं. आता ते टेन्शन नाही, त्याच्यात भरून घ्यायचं आपल्याला. भरपूर खत बसते, काय टेन्शनच नाही ना. ते थोडंसं खाली झालं, वर घ्यायला पाहिजे होतं. एकदम सोपं आहे. तर ही होती पद्धत मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत आपले शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्रामची लिंकसुद्धा आहे, डायरेक्ट तुम्ही मला मेसेजसुद्धा करू शकता टेलिग्रामला. जय जवान जय किसान.